MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. अत्यंत महत्वाचा पण पिटुकला टॉपिक तो म्हणजे Lorenz curve. याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आर्थिक विषमता, आर्थिक तफावत, economic inequality पाहिला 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 पाहिला. अच्छा, पाहिला तर मग टेन्शन नाही. त्यातील जे आहे आर्थिक विषमता जी आहे ती आर्थिक विषमता तपासण्यासाठी वेगवेगळे परिमाण आहे. त्यातला एक ग्राफिकल म्हणजे आलेखीय एकमेव परिमाण आहे, तो म्हणजे कोणता? Lorenz curve, लॉरेन्झ वक्र हा एकमेव आलेख आहे आणि याच्या आधारावर विविध गुणोत्तर आणि विविध कोइफिशियंट्स तयार करण्यात आले. आलं नाही लक्षात? तर तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया काय काय आहे. आज काय समजून घेऊ, Lorenz curve कोण होय, म्हणजे आलेख कसा हाय, याचा उपयोग कसा, त्याचे कंपोनंट कसे, कारण की प्रश्न असे विचारते है ना. MPSC मध्ये राज्यसेवा म्हणा, कंबाईन म्हणा, कसा गुगली मारन काही खरं नाही आहे पिटुकला, पण अश्युअर्ड प्रश्न येतात बरेच वेळा आणि मग दंडीगुल होते. ते होऊ नये म्हणून आजचा हा व्हिडिओ समजला, आला लक्षात? तर मग चलाच जाण्याच्या पूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हालाच माहित आहे रे बाबा का दोन प्रश्न डोक्यात घुसवलेच पाहिजे. तर पहिला प्रश्न डोक्यात घुसवून घेऊ आमच्याले. पहिला का म्हणते, चल रे भाऊ, हा लॉरेन्झ वक्र आलेख कशाचे परिमाण आहे? Lorenz curve graph is measurement of काय आहे म्हणते? पहिलं एक उत्पन्न विषमता, income inequality, दुसरं कार्यक्षमता विविधता, कॅपॅबिलिटी डायव्हर्सिटी, आणि तिसरं आहे गरिबीची तीव्रता, इंटेन्सिटी ऑफ पॉवर्टी, आणि चौथा आहे बेरोजगारी शिक्षण गुणोत्तर, अनएम्प्लॉयमेंट एज्युकेशन रेशो. म्हणजे कशाचं परिमाण आहे? ह्या सगळ्याच इनइक्वॅलिटीच्या कॉन्टेक्स्टमध्ये आहेत, पण कशाचं आहे आता आपण समजण्याचा प्रयत्न करूया, व्हिडिओमध्ये माहित होईल. पहिला प्रश्न डोक्यात फिट. आता दुसरा प्रश्न बघा, प्रश्न कसे निर्माण होतात लक्षात घ्या. हा, लॉरेन्झ वक्र आलेखामध्ये कोणत्या बाबी गृहीत धरतात? Which factors considered in the Lorenz curve graph, असा बी प्रश्न राहू शकते, लक्षात घ्या. पहिला आहे लोकसंख्या उत्पन्न, पॉप्युलेशन इन्कम हे घटक. दुसरा आहे लोकसंख्या कामगार, पॉप्युलेशन वर्कफोर्स. तिसरा आहे लिंग गुणोत्तर कार्यक्षमता विभाजन, सेक्स रेशो कॅपॅबिलिटी डिव्हिजन, आणि चौथा आहे सामाजिक स्थिती, आर्थिक स्थिती, सोशल कंडिशन, इकॉनॉमिक कंडिशन. कोणते फॅक्टर्स कन्सिडर केल्या जातात ग्राफ तयार करायला? उत्तर द्यायचं आहे तुम्हाला. आलं? आता हे दोन प्रश्न, याच्यासोबत असे खूप सारे प्रश्न लक्षात ठेवा मित्रमैत्रिणींनो, की नेहमी अभ्यास करताना प्रश्न बनवलेच पाहिजे. डोक्यात जेवढे प्रश्न तेवढं वाचताना उत्तर, जेवढे उत्तर तेवढीच तुमची परीक्षा, हे लक्षात ठेवा. आलं की नाही लक्षात? ठीक आहे. म्हणून मी हे दोन प्रश्न नेहमीच देतो डोक्यात घुसवाले. ठीक आहे. आता Lorenz curve समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर पहिल्यांदा भाऊचा इंट्रोडक्शन. भाऊचा फोटो मोठा ब्लर येत होता म्हणून म्हणलो बाबा त्याले काय लय फालतूचा ब्लर याच्यात, तुम्ही म्हणा कोण हो कोण हो, असा चष्मा बहादर, म्हणून त्याला काढून घेतला. त्याच्या जागी हा कर्व दिला. असाच कर्व आहे, असाच वक्र आहे. इकडे रईस तर इकडे गरीब असं आपल्याला दिसते. पण रईस की गरीब की असं नाही है ना, प्रत्यक्षात लोकसंख्येमधली विषमता आपल्याला पाहिजे. असो, प्रोफेसर मॅक्स ऑटो लॉरेंज हा भाऊ होय अमेरिकन इकॉनॉमिक स्टॅटिस्टिशियन. 1905 मध्ये काय केलं त्यांनी, एक डॉक्टरल थेसिस लिहिला. कोणती? The economic theory of rail road. आणि त्याच्यामध्ये हा ग्राफ काढलं आणि त्यानं सांगितलं की income inequality काय आहे, इन्कम कशाची, disparities in the income distribution in the society. समाजामध्ये, एका राज्यामध्ये, एका देशामध्ये, एका समाजामध्ये जी लोकसंख्या आहे, जी हाऊसहोल्ड्स आहेत है ना, त्यांच्यामध्ये उत्पन्न आणि संपत्ती याचं वितरण सम आहे की विषम आहे हे तपासण्यासाठी म्हणून त्यांनी हा ग्राफ तयार केला. या आलेखामध्ये काय आहे तर लोकसंख्या आणि उत्पन्न असा हा आलेख आहे. कसा आलेख आहे? लोकसंख्या आणि उत्पन्न, दोन एक्सिस घेतलेले आहेत, लोकसंख्येचा एक्सिस आणि उत्पन्नाचा एक्सिस, पॉप्युलेशन इन्कम ग्राफ, लक्षात ठेवा. हा, आता Lorenz curve लॉरेन्झ भाऊनं बनवला, पण त्याला असं वाटलं बाबा स्वतःच्या, आजकाल तर मोठे फॅड आहे, स्वतःचेच नाव रोशन करते. लॉरेन्झ भाऊनं तसं काय केलं नाही. मग लॉरेन्झ भाऊनं आपला कर्व बनवला, त्यानं इनइक्वॅलिटी कर्व असा नाव देऊन टाकला, पण बाकीच्यांले राहून झाला नाही, बाबा एवढं मोठं काम केलं ते याले नाव द्यायला पाहिजे, म्हणून विल्फोर्ड I king यानं 1912 त्या कर्वले नाव काय दिलं? Lorenz curve. भाऊले रिस्पेक्ट, सॅल्यूट आहे का नाही? राईट, ठीक आहे. आता आपण समजून घेऊया, लॉरेन्झ भाऊची ही स्टोरी झाली छोटीशी. आता आपण समजून घेऊया Lorenz curve. Lorenz curve graph जो आहे बघा, असा मालामाल आणि इकडे फकण्यापती असा कॉम्बिनेशन तुम्हाला दिसते. तर Lorenz curve ग्राफ कशाच्या आधारावर घेते, खूप महत्वाचा आहे. छोटे छोटे पॉइंट याच्यासाठी की एखाद्या डेप्थमध्ये गुगली मारली प्रश्नाची तर आपल्याला आलं पाहिजे. संचयी वारंवारता आलेख आहे. हा कुठला आलेख आहे? संचयी वारंवारता, क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ग्राफ आहे.
कोणत्या दोन एक्सिस, कोणते दोन घटक घेतलेले आहेत? पॉप्युलेशन आणि इन्कम. पण हे घेताना त्यांनी intensity of inequality, magnitude of inequality असं काढायचं आहे आणि म्हणून त्यांनी काय घेतलं? पर्सेंटाईल टर्म, शततम संख्या घेतलेली आहे, लोकसंख्येचा पर्सेंटाईल आणि इन्कमचा पर्सेंटाईल. पण कसा? क्युम्युलेटिव्ह, संचयित होणारा. आणि म्हणून पर्सेंटेज कसे आहे? 0% ते 100%. लोकसंख्येच्या बाबतीत 0% ते 100% आणि उत्पन्नाच्या बाबतीत 0% ते 100% असं पर्सेंटाईल क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीच्या याच्यावर घेतलेलं आहे. आलं? ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण ग्राफ बघूया, कारण ग्राफ मध्ये बरेच वेळा आपल्याला एक्स ला कोणता, वाय एक्सिसला कोणता किंवा ग्राफ काढून उलटा पुलटा काही प्रश्न येऊ शकतात. तर त्या दृष्टिकोनातून आता ग्राफ समजून घ्या. हा आहे आपला लॉरेन्झ कर्वचा ग्राफ. हा झाला एक्स एक्सिस. हा एक्स एक्सिस काय घेतला? एक्स एक्सिस वर लोकसंख्येची संचयी टक्केवारी, क्युम्युलेटिव्ह पर्सेंटेज ऑफ पॉप्युलेशन इथे घेतलेला आहे, है ना. ह्या एखादी देश असेल त्याच्यात पॉप्युलेशन 0% ते 100% असं घेतलंय. आणि वाय एक्सिसला काय घेतलाय? उत्पन्नाची, काय घेतलाय? उत्पन्नाची संचयी टक्केवारी, क्युम्युलेटिव्ह पर्सेंटेज ऑफ इन्कम किंवा वेल्थ. लक्षात घ्या, संपत्ती किंवा उत्पन्न म्हणजे एकूण किती कोणाकडे गल्ला आहे ते मोजासाठी. ठीक आहे. आता इथे 0 to 100 हा आणि हा 0 to 100 हा, हा 100 जो पॉइंट आहे वाय एक्सिसचा आणि एक्स एक्सिसचा, तिथून आपण अशी लंबरेषा काढली, बरोबर आहे. इथे समांतर रेषा आणि इथे लंबरेषा. आणि जो पॉइंट येतो, जो पॉइंट, त्या पॉइंटला शून्य याच्यापासून, 0 टक्क्यापासून अशी रेषा काढली, तो किती डिग्रीचा आहे? 45 डिग्री, 45 डिग्री. आता ही जी स्ट्रेट लाईन आहे, ही स्ट्रेट लाईन आहे, this the ideal condition, आदर्श आहे, आदर्श स्थिती आहे, ही आयडियल कंडिशन आहे, है ना. कारण की आयडियल याच्या आधारावरच आपण परिमाण करू शकतो, मेजरमेंट करू शकतो, म्हणून ही आयडियल कंडिशन आहे. ही आयडियल कंडिशन काय सांगते की लोकसंख्या जी आहे एकूण आणि त्याच्यातलं इन्कम म्हणजे उत्पन्न किंवा संपत्ती याचं जे वितरण आहे, वितरण डिस्ट्रीब्युशन म्हणजे कोणाकडे किती, तर ही जी लाईन आहे, ही रेषा जी आहे, ही रेषा सांगते की सर्व वितरण कसं आहे, समान आहे. म्हणजे 100 लोक जर असतील आणि 100 जर असं युनिट उत्पन्न असेल तर प्रत्येकाला, म्हणजे प्रत्येकाला किती युनिट असेल, एक असेल. म्हणजे जर 100 लोकांकडे 100 रुपये असं जर गणित असेल तर प्रत्येक व्यक्तीकडे 1 रुपया असेल, असं जे सांगतात ती कुठली रेषा, ही रेषा, या रेषेला मग का आपण म्हणतो? लाईन ऑफ इक्वल डिस्ट्रीब्युशन, समान वितरण रेषा, लाईन ऑफ इक्वल डिस्ट्रीब्युशन. ही कशी असेल? 45 डिग्रीमध्ये स्ट्रेट लाईन असेल, एकदम सरळ रेषा असेल, जी ह्या 100% आणि ह्या 100%ला मॅच होणारी असेल, है ना. या रेषा जी आहे it's called as a perfect equality condition. याला काय म्हणू आपण? perfect equality condition, म्हणजे परिपूर्ण समानता. आता असं आहे का एखाद्या देशात? कोणत्या देशात नाही, शक्यच नाही. आयडियल कंडिशन, बरोबर आहे, राईट. आणि इथून हा बघा कर्व्हॅचर आलेला आहे, हा कर्व्हॅचर, इथून कर्व्हॅचर. आता कर्व्हॅचर लक्षात घ्या, वक्ररेषा कुठे येणार? वक्ररेषा ह्या 45 डिग्रीची जी रेषा आहे त्याच्या उजव्या बाजूलाच राहील. कुठल्या बाजूला राहील? Only on a right side, only on a right side. आणि ही अशी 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 इथपर्यंत कुठपर्यंत वाढत जाऊ शकते? या पॉइंट पर्यंत वाढत जाऊ शकते. ही जी वक्ररेषा आहे त्याला आपण काय म्हणतो? लॉरेंज वक्ररेषा, लॉरेंज कर्व लाईन. आणि ही जी आहे, हा भाग जो आहे हा, this is the inequality gap. काय आहे? इनइक्वॅलिटी गॅप आहे, विषमता, विषमता तफावत. ही सांगते की प्रत्यक्षात एका समाजामध्ये, एका देशामध्ये किती प्रमाणात विषम वितरण आहे उत्पन्नाचं आणि संपत्तीचं, ही रेषा सांगते. ही रेषा जितकी जवळ असेल याच्या, ही रेषा ह्या सरळ रेषेच्या जितकी जवळ असेल तितकी समानता, आणि ही जितकी दूर जाईल तितकी विषमता. लक्षात आलं का? म्हणजे दोन्ही सांगतं. एका बाजूने Lorenz curve तुम्हाला समाजातील उत्पन्न आणि संपत्तीच्या वितरणाची विषमता सांगते, आणि दुसऱ्या बाजूला किती प्रमाणात समता रोष, पॉझिटिव्हली आणि निगेटिव्हली समता किती, समानता किती आहे ते पण आपल्याला दर्शवतं. म्हणजेच याचा अर्थ या लॉरेंज कर्वच्या आधारावर आपण सदर कंट्री जी आहे, देश हा इगॅलिटेरियन आहे का, इक्वॅलिटेरियन आहे का, की इनइक्वॅलिटेरियन आहे, विषमतावादी आहे, विषमतेवर आधारित आहे, याचं आकलन करू शकतो. याचं काय करू शकतो? आकलन. म्हणजेच आपल्याला असं लक्षात येईल की हा एखाद्या देशाचा कर्व जर इकडे इकडे असेल तर आपण म्हणू अत्यंत जास्त विषमता आहे. मग अत्यंत जास्त जर विषमता असेल, लक्षात घ्या, तर याचा अर्थ त्या देशामध्ये इतर जे पॅरामीटर्स आहेत, इतर पॅरामीटर्स आहेत ते पण आपल्याला असं दिसेल खऱ्या अर्थानं रेस्ट्रिक्टेड असतील. आणि मग याच्या आधारावर पूर्ण इव्हॅल्युएशन केलं तर आपल्याला असं दिसेल खऱ्या अर्थानं त्या देशामध्ये डेमोक्रेसी आहे का, लोकशाही आहे का, पर्टिक्युलरली इकॉनॉमिक डेमोक्रेसी आहे का, हे पण आकलन करता येईल. सोबतच हा देश कुठल्या विकासाच्या टप्प्यावर आहे, कारण की विकासनशील असेल किंवा अविकसित असेल तर तिथे आपल्याला सर्वसाधारणतः अविषम म्हणजे विषम परिस्थितीमध्ये आपल्याला वितरण झालेलं दिसतंय, बरोबर आहे. जास्तीत जास्त कर इकडे असेल आणि जर विकसित देश असेल तर मग मात्र इकडे इकडे कर आपल्याला दिसून येईल. आलं की नाही लक्षात? ठीक आहे. तर Lorenz curve जो आहे तो काढताना आपल्याला काय मदत होते की एखाद्या देशामध्ये विषमता किती प्रमाणात आहे, कोणती विषमता, आर्थिक विषमता, कुठल्या दृष्टिकोनातून, उत्पन्न आणि संपत्ती याच्या वितरणाच्या दृष्टिकोनातून आपल्याला लक्षात येईल. आलं नाही लक्षात? क्लिअर? ओके. आता आपण याचे इंटेन्सिटीच्या कॉन्टेक्स्टमध्ये समजून घेऊया. ही इंटेन्सिटी आहे, तो ग्राफ जो आहे तो अशा प्रकारे मी काढलेला आहे. इथे चार फेजेस मी काढलेले आहेत. हा भाग जर घेतला तर परिपूर्ण समानता, perfect equality, आणि ह्या बाजूला जर बघितलं तर परिपूर्ण विषमता, perfect inequality, आणि इथपासून इथपर्यंत इनइक्वॅलिटी, इथपासून इथपर्यंत इक्वॅलिटी आपल्याला दिसेल. ह्या बघा, हा 45 डिग्रीचा सरळ रेषा आहे, त्याला काय म्हणतो, लाईन ऑफ perfect equality, बरोबर आहे. ह्या लाईन ऑफ परफेक्ट इक्वॅलिटीवर जर Lorenz curve असेल, बघा दिसतोय निळा निळा, हा निळा जो आहे Lorenz curve त्या गुलाबी रेषेवर, हा जो Lorenz curve त्या रेषे समानच असेल तर याला आपण काय म्हणतो, perfect equality, where x is equal to y. काय होईल, x is equal to y. याचाच अर्थ काय, तर आपल्याला असं दिसेल की समाजामध्ये समान वितरण आहे. काय आहे, समान वितरण आहे. म्हणजेच याच्यामध्ये आपल्याला दिसेल रिच पुअर अशी खूप मोठी गॅप नाही किंवा गॅपच नाही, तिथे कोणी गरीब आणि कोणी श्रीमंत असा भेदभावच राहिलेला नाही, सर्व इन जनरल समसमान असतील, समसमान असतील. मग काय, तर हा जो देश आहे हा आपल्याला काय दिसतोय, इगॅलिटेरियन, इगॅलिटेरियन कंट्री, बरोबर आहे. समताधिष्ठित समाज असेल हा, समताधिष्ठित समाज असेल. मग एकदा जिथे समता असेल, आर्थिक समता, त्याच्या आधारावर आपल्याला दिसते सामाजिक पण समता राहू शकते, सांस्कृतिक पण समता राहू शकते. सोबतच हा देश सातत्याने निरंतर निरंतर है ना हा विकसित होणारा राहील आणि हा शाश्वत विकसित देश राहील. कसा देश राहील? शाश्वत विकसित, sustainable developed country. बरोबर आहे. आता इथून जसा कर हळूहळू इकडे गेला आला, हा जो आहे हा काय शो करतो? इनइक्वॅलिटी म्हणजे विषमता, विषमता, इनइक्वॅलिटी. हलकीशी जो गॅप आहे, इन जनरल कोणताही समाज असा आदर्शवादी राहू शकत नाही. थोड्याफार प्रमाणात कॉन्सन्ट्रेशन ऑफ वेल्थ है ना, जे आहे संपत्तीचं केंद्रीकरण कुठेतरी हलकं फुलकं राहील. हा हलका फुलका सांगतो म्हणजे इनइक्वॅलिटी आहे, हलकी फुलकी इनइक्वॅलिटी आहे. म्हणजेच हा थोडासा रिअलिझम जो आहे, रिअलिझमचा कर्व आहे. जगातील जग भारत विचारूच नका, तो इथं कुठं येते तर माहित नाही है ना. रिअलिझम जो आहे, जगातील रिअलिझम हे आपल्याला इथे सांगते की थोड्याफार प्रमाणात विषमता असू शकते. हा कर जर असा सरकला तर आपल्याला तीव्र तीव्र विषमता है ना, हाय इंटेन्सिटी, हाय इनइक्वॅलिटी हा पार्ट आपल्याला दिसून येतो. सहसा विकसनशील देश हे ह्या आणि याचे हे पण आदर्शच झाला, हा आपण आदर्शच झाला असं होऊ शकत नाही, बरोबर आहे, पण याच्या जवळपास येऊ शकते. तर ही जी आहे ही हाय इनइक्वॅलिटी ही कंडिशन सहसा विकसनशील राष्ट्रांमध्ये दिसून येते. विकसनशील राष्ट्रामध्ये काय असतं की काही मोजक्या लोकांकडे आपल्याला काय दिसतं, संपत्ती आणि उत्पन्नाचं केंद्रीकरण झालं आहे, है ना. Concentration of money, concentration of income and wealth. आता हा जो काही समूह असेल मोजका मायनॉरिटी, पॉवरफुल मायनॉरिटी, मायनॉरिटी कशी आहे? वीक मायनॉरिटी, पॉवरफुल मायनॉरिटी, त्याला आपण काय म्हणतो? ऑलिगार्की, सत्ता समूह, ऑलिगार्की ग्रुप, सत्ता समूह. तर आपल्याला एक सत्ता समूह दिसेल ज्यांच्याकडे जबरदस्त पैसा आहे आणि काही असे लोक दिसतील जे ॲब्जेक्ट पॉवर्टीमध्ये आहेत, जे अत्यंत तीव्र प्रकारच्या गरिबीमध्ये आहेत त्यांची संपत्ती जी आहे व्यस्त आहे, निगेटिव्ह वेल्थ आहे. कशी आहे? निगेटिव्ह वेल्थ आहे. म्हणजेच काय, तर असाही समाज असेल, असाही राष्ट्र असेल जिथे मोजक्या लोकांकडे संपत्तीचं केंद्रीकरण झालं आहे. There is a concentration of wealth and income in the some group, minority group and some group of people, काही समूह मात्र गरिबीमध्ये खितपत पडलेले असतील. तर ज्या देशामध्ये ॲब्सोल्यूट पॉवर्टी सबस्टॅन्शियल आहे, ज्या देशामध्ये ॲब्सोल्यूट पॉवर्टी ही सबस्टॅन्शियल आहे, खूप जास्त आहे, तिथे हा ग्राफ आपल्याला दिसून येतो. भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये हा थोडाफार राहू शकतो, कारण की भारतामध्ये सुद्धा शासकीय जरी म्हटलं तरी 19% गरिबी आपल्याला दिसून येते. पण शासन जेव्हा स्वतः डिक्लेअर करतं की आम्ही 80 ते 90 करोड लोकांना अन्न देतो PDS system through, तर याचा अर्थ 80 करोड जर जनता असेल तर भारतातली 50% लोक गरीब आहेत. म्हणजेच भारतामध्ये कुठेतरी कॉन्सन्ट्रेशन ऑफ इकॉनॉमी आहे. म्हणजे हा ग्राफ जो आहे थोडाफार भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये दिसून येतो. हा जो आहे हा आदर्श आहे, extreme inequality, perfect inequality. Perfect inequality म्हणजे काय? एक व्यक्ती आहे, एक व्यक्ती जो आहे त्या एका व्यक्तीकडे संपूर्ण संपत्ती, संपूर्ण संपत्ती एकाच व्यक्तीकडे, आणि इतर पूर्ण जो आहे मॉब त्याच्याकडे संपत्ती नाही, है ना. All wealth and income is in the hands of a single person, single household. But is it possible? अशी आदर्श स्थिती शक्य आहे का? नाही, अशी नाही. पण ही जी आहे ही रेषा मात्र अशी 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 अधिकाधिक वाढू शकते. ही जितकी जितकी तीव्र होत जाईल तितकी तितकी विषमता, इनइक्वॅलिटी इथे दिसून येत राहील. म्हणजेच काय, तर ही जी स्थिती आहे ही डेंजर झोन सांगते आणि इथून ही स्थिती जी आहे ही सुबत्तेचं प्रतीक सांगते. आलं की नाही लक्षात? मग लॉरेन्झ कर्वच्या आधारावर आपण काय काढू शकतो? इंटेन्सिटी ऑफ इनइक्वॅलिटी, है ना, and how the society is egalitarian. समताधिष्ठित देश आहे का आणि नाही आहे तर विषमतेची तीव्रता किती आहे. लक्षात आलंय? क्लिअर? पण लॉरेन्झ कर्वची एक अडचण आहे की जर आपल्याला प्रत्यक्षात विषमता किती आहे, किती पॉप्युलेशन हे, किती लोकसंख्या ही गरिबीत खितपत आहे, किती दोघांमधलं वेल्थ अँड इन्कम म्हणजे संपत्ती आणि उत्पन्नाचं वितरण किती किती विषमतेने डिस्ट्रीब्यूट झालेलं आहे हे मात्र सांगता येत नाही. That is a major limitation of Lorenz curve. Clear? लक्षात आलं? काहीच नाही, एकदमच मस्त आहे रे भाऊ, सोप्पा सोप्पा आहे. आता याचं अप्लिकेशन करायचं. आता याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू की याचं अप्लिकेशन कोणत्या कोणत्या रेशोसाठी वापरण्यात आलं. आलं की नाही लक्षात? ठीक आहे, क्लिअर आयडिया? यस, मला वाटते समजला, मस्त होता, झक्कास असं मला वाटते. तुम्हाला बी समजला असाल. अभ्यास तर तुम्ही करता, मग अभ्यासासाठी ऑल the best.